शेतकऱ्यांसाठी सुवर्ण संधी. सुजल ॲग्रो, नाना मास्टर नगर, कर्जत येथे power tiller, power weeder, brush cutter, फवारणी पंप यांसारखी शेती उपयुक्त अवजारे उत्तम क्वालिटी आणि वाजवी किमतीत उपलब्ध. व्ही एस टी शक्ती आणि किसान क्राफ्ट कंपनीचे अधिकृत विक्रेते. शासकीय अनुदानास पात्र. आजच सुजल ॲग्रो, नाना मास्तर नगर येथे भेट द्या आणि आपल्याला आवश्यक असलेली शेती उपयुक्त अवजारे खरेदी करा. संपर्क नऊ सहा सहा पाच नऊ आठ नऊ एक एक एक, आठ सहा दोन पाच शून्य सहा शून्य सात आठ सात.
नमस्कार, मी विकास मिरगणे. VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका लागलेल्या आहेत. अनेक तरुण जे आहेत राजकारणात आहेत, मात्र त्यांना स्थानिक स्वराज्य संस्थेच्या प्लॅटफॉर्मवर राजकारण करायचंय, विकासाचे मुद्दे घेऊन काहीतरी कर्जतकरांसाठी किंवा ग्रामीण भागापाशी करण्याची तरुणांची इच्छा आहे. याच अनुषंगाने कुमार सर आहेत आपल्यासोबत. सर, कशा पद्धतीने राजकारण करणार आहात बासरे?
नमस्कार. सर्वप्रथम तर मी विकासनामाच्या माध्यमातून सर्वांना मी दीपावलीच्या शुभेच्छा देतो. अ, काही दिवसापूर्वीच मला कळालं की जिल्हा परिषद निवडणुकी जे आरक्षण आहेत आपल्या रायगडचे ते जाहीर झाले आणि मला कळालं की आपली मानगावतर्फे जिल्हा परिषद वॉर्ड आहे तो महिला ओपन पडलेला आहे जनरल. मला आपण एक संधी घेऊया, कारण मी गेले माझे वडीलसुद्धा बरेच वर्षापासून सामाजिक कार्यामध्ये ऑलरेडी इन्व्हॉल्ड आहेत आणि त्यांच्याच पावलावर पाऊल देऊन मी पुढे चालत आहे. तर मी दोन वर्षापूर्वीच जेव्हा मला कळालं की आमच्या आमच्या ग्रामपंचायत मानगावतर्फे वरेडी ग्रामपंचायत जे आरक्षण आहे ते जनरल पडलं होतं आणि मी माझी सुरुवात तेव्हाच केली होती. माझ्या माध्यमातून मी जमेल तेवढं चांगले इथे कार्यक्रम राबवतो, कार्य केलेले आहेत. कारण आमची आज संघटना, आमची स्वतःची संस्था आहे, अ, बासरे सामाजिक शिक्षण संस्था. त्या संस्थेच्या माध्यमातून मी कार्यक्रम राबवत असतो. त्याच्यानंतर मी त्याच्या माध्यमातून संघ संस्थेच्या मी एक स्कूल चालू केली आहे, प्री प्रायमरी स्कूल, जी आज अ, अ, नर्सरी, ज्युनियर, सिनियर हे तीन वर्ग आहेत आणि मुलांसाठी ही सुविधा जी आहे ही फ्री ऑफ कॉस्ट आहे.
ओके.
त्याच्यामध्ये काही त्यांना म- म्हणजे पूर्ण सेवा आहे, फक्त त्यांना इथे यायचं आहे. त्यांना स्कूल बॅगपासून त्यांना बुक्स, त्यांना सर्व प्रकारचं साहित्य, ड्रेस सर्व मी त्यांना उपलब्ध करून देतो. चांगल्या प्रकारचे उत्तम टीचर्स आहेत आणि अशा प्रकारे धार्मिक कार्यक्रम असो, कुठल्याही प्रकारचे आमच्या गावात आमच्या ग्रामपंचायत कार्यक्रम असो, मी राबवत असतो. जमल तेवढं मी सेवा करत असतो आणि म्हणून मला ही ही मला ही संधीच वाटली, कारण जनरल पाहिलं तर पंधरा वर्षातून एकदाच येतो. मला वाटली ही आपण संधी घ्यावी आणि म्हणून मी ह्याच्यामध्ये इंटरेस्टेड आहे. आणि मी अ, त्याच्यामुळे मी आमचे जे प्रमुख जे आमचे पदाधिकारी आहेत, आमचे दादा आहेत, नितीन दादा सावंत आहेत, उत्तम शेठ कोलंबे आहेत, भीमसेन दादा बडेकर आहेत आणि इतर आमचे कार्यकर्ते आहेत, मी सर्वांसोबत मी या गोष्टीबद्दल आधीच मी त्यांच्यासोबत मीटिंग केलेली आहे. सर्वांचं पॉझिटिव्ह रिप्लायही आलेला आहे. फक्त आता जसं तुम्हाला माहिती आहे की आमची जे राष्ट्रवादी आहे त्यांच्यासोबत आमची युती आहे, तर तो एक युती व्हायची आहे.
हम्म. हो, युती व्हायची अजून, अनौपचारिकता बाकी म्हणायला काय हरकत नाही.
बरोबर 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 युती व्हायची आहे. त्याच्यानंतर जो काय जे काय वाटप होईल त्यानुसार आम्हाला आम्हाला समजेल आणि मला जो काय आहे तो आदेश मिळेल.
हम्म.
मला एवढी खात्री आहे, मी पॉझिटिव्हच बघतोय की नक्कीच संघटना माझ्यावर विश्वास ठेवेल आणि मला एक संधी देईल.
हम्म. कुमार, मी कुमार भास्कर आहेत, अ, अनेक वर्ष राजकारणामध्ये प्रयत्न करताय किंवा त्या प्लॅटफॉर्मवर आहे. आता उद्योगपती हा व्यवसाय कसा सध्या सुरू झालाय?
बरोबर. साहेब, माझं मी ह्या आमचा जो उद्योग आहे, जो बिझनेस आहे, ह्याच्यामध्ये मी तिसरी पिढी आहे बासरे कंपनी.
हम्म. बासरे कंपनी.
कारण आमचं माझे आजोबा अशोक शेठ बासरे हे आमच्या कंपनीचे फाउंडर आहेत.
हम्म.
त्यांनी आमच्या या बिझनेसचं स्टोन क्रशर, आमचं क्वारी स्टोन क्रशरचं बिझनेस आहे आणि ह्याची ह्यांनी ह्याची सुरुवात म्हणजे माझा जन्मही नव्हतं तेव्हा त्यांनी सुरुवात केलेली होती.
हम्म.
मग माझ्या वडिलांनी ते हँडओव्हर हां पुढे ते चालवायचे हे केलं आणि आज मी तिसरी पिढी आलो आहे.
पुढे
म्हणजे आज पस्तीस वर्ष तो बिझनेस चांगल्या प्रकारे उत्तम चालू आहे आणि त्याच्यामध्ये कुठेतरी आम्ही पुढे वाढतच गेलो आहे.
चांगलं.
भर भरच त्यात माझे वडील टाकत गेले, त्या त्यांच्याच पावलावर पाऊल देऊन आता मी पण प्रयत्न करतोय. आज त्याच्याबरोबर आता आमची दोन ते तीन दिवसामध्ये कडाव इथे नवीन पेट्रोल पंपाचं उद्घाटन होतोय. तर मी तुम्हालाही
तो पेट्रोल पंप सीएनजी की पेट्रोल कसं डिझेल?
हा भारत पेट्रोलियमचा पेट्रोल पंप आहे.
हम्म.
इथे आता सुरुवातीला आपल्याला पेट्रोल व डिझेलच आपल्याला इथे अवेलेबल आहे, पण आमचे प्रयत्न आहेत की तिथे सी एन जी उपलब्ध हो.
हम्म. सर, तू उमरोली वार्डमध्ये महिलांसाठी आरक्षण पडलेलं आहे, तुमच्या पत्नीचा विचार सध्या सुरू झालेला आहे.
बरोबर
काय तुमच्या मिसेस काय करतायत, कशा पद्धतीने निवडणूक लढवण्याचा विचार केलाय परिवाराने? महिला राजकारणात आल्या पाहिजे, चांगल्या आल्या पाहिजे, प्लॅटफॉर्मवर महिलांसाठी आरक्षित आहे या दृष्टीने.
बरोबर. खरं तर माझी मिसेस साक्षी बासरे हिचं पोस्ट ग्रॅज्युएशन झालेलं आहे, फक्त ग्रॅज्युएशन नाही तर तिने एम एस सी केलेलं आहे मायक्रोबायोलॉजीमध्ये आणि लग्न व्हायच्या आधी ती पी एच डीची एक्झाम देत होती आणि लग्नामुळे मग तुम्हाला माहिती आहे प्रपंच आल्यानंतर समजा ह्याच्यामध्ये आल्यानंतर ते काही फारसं तिला जमलं नाही, कारण आमचा माझी एक वर्षाची मुलगी आहे, तर ती ते परत कंटिन्यू करणारच आहे, कारण तिला डॉक्टरेट ही पदवी पाहिजे अशी तिची इच्छा आहे.
हम्म. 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 हो. हम्म. हो.
तर मला असं
म्हणजे तुम्ही उद्योगपती, मिसेस डॉक्टर, भाऊ डॉक्टर.
हो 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 बरोबर.
हम्म.
आणि मी आता आता परत का बाबा आपल्या कायद्याचा चांगला नॉलेज पाहिजे, कारण आपलं आपण उद्योगपतीसुद्धा त्या बिझनेसमध्ये आहोत आणि राजकारणात सुद्धा आपल्याला यश यशस्वी व्हायचं आहे, म्हणून मी आता लॉच्या फर्स्ट इयरला ॲडमिशन घेतलेलं आहे.
ओके, म्हणजे उद्योगपती होऊन लॉचं शिक्षण घेत आहे.
हो, जमेल तेवढा आपण प्रयत्न करतोय जेणेकरून मला फायदा व्हायला पाहिजे कुठे ना कुठे.
हम्म.
तर मला असं वाटतं की महिला म्हणजे माझी मिसेस शिकलेली आहे आणि तिला माझ्यासारखीच आधीपासून आवड आहे, सामाजिक कार्य करायची आवड आहे, कारण ती पण नवरात्रीचे उत्सव असो, बरेचसे असे हळदी कुंकू जे काही कार्यक्रम असेल ती राबवत असते.
हम्म.
आणि मला माहिती आहे का मला की बाबा महिलांपर्यंत ती चांगल्या प्रकारे पोहोचू शकते, महिलांना न्याय देईल.
महिलांना न्याय देईल.
कारण कसं आहे बघा, आज एक महिला जर मी जर समजा उमेदवार आहे, जेंट्स आहे, एखादी महिला माझ्याकडे यायला थोडीशी विचार करेल किंवा जेंट्स आपले काही जे काय मत असेल कसे हे करू, पण महिला महिलाशी चांगल्या प्रकारे बॉन्डिंग करू शकते.
हम्म, हम्म. पण तुम्ही म- तुमच्या पत्नीला राजकारणात पाठवता, याचा विचार अनेक लोक महिलांना राजकारणात पाठवत नाही, पण एवढं तुम्ही पाठवण्याचं कारण काय विशेष, म्हणजे आली पाहिजे राजकारणामध्ये?
माझं असं मत आहे की एखाद्याचा आपल्याला टॅलेंट दिसतोय तर तो वाया जाता कामा नये.
हम्म.
आपल्याला माहिती आहे का ह्या माणसामुळे समाजाला नक्कीच काहीतरी फायदा होतोय, तर आपण त्याला थोडंफार पुश करायला पाहिजे.
ओके.
आणि त्या माध्यमातून मला असं वाटलं की आपण, कारण आता जी स्कूलची आयडिया होती ही पण तिचीच होती. आम्ही संस्था ही दोन हजार अठराला स्थापना केली होती, पण आम्हाला कुठली स्टेप काय करावं पुढे ते आम्हाला लक्षात येत नव्हतं.
ओके. हम्म.
स्कूल मोठे स्कूल मोठ्या प्रमाणात करावं, कसं करावं, पण तिने आम्हाला चांगली सूचना दिली की आपण फ्री ऑफ कॉस्ट लोकांना या संस्थेच्या माध्यमातून जमेल त्यांना जे म्हणजे आम्ही असं नाही की आमच्या ग्रामपंचायतीपुरता, तुम्ही पूर्ण जी जे काय आपल्या आजूबाजूला जे जे लोक आहेत ज्यांना ज्यांना परिस्थिती ज्यांची नाही आहे, कारण आज तुम्ही बघितलं असेल स्कूलचे जे रेट जे काय फीज आहे, हो, ते पण फक्त प्री प्रायमरी.
हम्म. हो, पन्नास हजार वर्षाचे. हम्म.
इथे आम्ही तीच प्री प्रायमरी स्कूल उपलब्ध केली आहे, ती पण फ्री ऑफ कॉस्ट.
ओके.
तर हे तिचीच आयडिया होती. मला असं वाटलं की तिच्यामध्ये चांगला एक पोटेन्शियल आहे ज्याचा फायदा नक्कीच समाजाला होईल.
सध्या उमरोली वार्डमध्ये अनेक दिग्गज नेते आहेत. अशा वेळेला मग सागर शेळके असतील, आमदारांचे भावाचे मिसेस किंवा प्रसाद थोरेंचे मिसेस, असं सगळं आहे, त्यात तुम्ही, मग हे सगळ्या उमरोली वार्डची चर्चा जी आहे सुरू झालेली आहे, याच्यामध्ये तुमचा निभाव लागेल असं वाटतंय तुम्हाला?
बरोबर. आज जर आपण पाहिलं तर नक्कीच तुम्ही असं बोलू शकता की मी ह्यांच्यामध्ये ज्युनियर आहे. आज ह्यांच्यानंतर मी राजकारणात आलेलो आहे. माझे वडील असतील पण मी ह्यांच्यानंतर म्हणजे आमदार साहेब त्यांचं तर मी त्यांच्याबद्दल बोलू शकत नाही, एवढं मी मोठा नाही. पण आज मी जर बघितलं तर तुम्ही जर आज बघितलं असेल तर असंही आहे की महाराष्ट्रामध्ये माझ्यापेक्षा तरुण जे पिढी आहे आज आमदार आहे. तर मला असं वाटतं की आपलं एज किंवा आपलं एक्सपिरियन्स बघण्यापेक्षा आपल्यात काय टॅलेंट आहे आणि आपली जी जिद्द आहे, मला असं वाटतं की मी नक्कीच लोकांच्या कामी येऊ शकतो, समाजासाठी काहीतरी चांगलं करू शकतो. कारण माझ्यात तो धाडस आहे आणि मला सर्वात महत्त्वाचं माझे माझ्या कुटुंबाचं आणि माझ्या संघटनेचा पूर्णपणे पाठिंबा आहे.
किती वर्ष ठाकरेमध्ये तुम्ही काम केलं?
अनेक वर्षे माझे वडील करत आहेत, त्यांच्या पावलावर पाऊल देऊन मी पण करतोय. म्हणजे मला सांगता येतं बरेच वर्ष त्याला झाली आहेत, अनेक वर्ष झाली आहेत. पण मी नुकताच
समजा उमेदवारी मिळाली नाही तर मग पक्षात बंड करण्याची,
बिलकुल असं होणार नाही, कारण मी माझ्या वडिलांना बघतोय, त्यांनी कधीच कुठल्या प्रकारची अपेक्षा केली नाही. कारण त्यांनी आतापर्यंत जर तुम्ही मागचं काही जे काही हिस्ट्री बघितली असेल तर त्यांनी कुठल्याच प्रकारची निवडणूक लढवलेली नाही. त्यांनी इच्छुकता जरी दाखवलेली असेल, बरोबर, संधी द्या ही मी नक्कीच मागेल.
म्हणजे तुम्ही आता शेवटचं सांगताय पक्षाला आम्हाला एक संधी द्या.
कारण मला असं वाटतं की मी मी आणि माझे मिसेस त्या केपेबल आहोत आणि ह्याचा फायदा नक्कीच संघटनेला होईल. आणि जरी मला पक्षाने माझा विचार केला तर खूप चांगलं मा माझा विश्वास टाकला तर नक्कीच मी त्याचा त्याचा त्यांना पूर्णपणे जो हे आहे रिझल्ट आहे तो नक्कीच देणार. आणि जरी माझा विचार नाही केला तर मी पक्षाच्या सोबतच आहे आणि कायम असणार.
हे होते कुमार आपलं नाव विसरलो, बासरे, कुमार बासरे यांनी सांगितलेलं आहे की वेगवेगळ्या पॅटर्न जे आहेत महिला राजकारणामध्ये आल्या पाहिजे, उद्योगपती आहेत ते आणि पुन्हा एकदा त्यांनी ठाकरे गटाकडे जे आहेत उमेदवारी अर्ज केलेला आहे, मागण्यात आलेलं आहे की मला एक संधी द्या.
कुमार बासरे.
आता ठाकरे गटाने अजित पवार गटाची युती होते, त्या युतीमध्ये ही जागा नेमकी कुणाला जाते हे पाहणं खूप महत्त्वाचं ठरणार आहे. सर, तुम्ही आमच्याशी खूप बातचीत केली, धन्यवाद.
धन्यवाद.
तुम्हाला सुद्धा दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. विकासनामा, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.